तर बघा, नमस्कार. डीबीटी ॲक्टिवेट आहे, पैसे आले नाही, काय करावे? डीबीटी ॲक्टिवेट आहे, KYC आहे आणि तरी देखील तुम्हाला पैसे आलेले नाही, असे बरेच श्रोता आपल्याकडे आहेत. आता त्या श्रोत्यांनी काय करायला पाहिजे, सरकारने आता नवीन नियम काय आणलेले आहे, तसेच जून महिन्यामध्ये काय बदल झालेले आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तर बघा, आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. डीबीटी ॲक्टिवेट आहे, KYC okay आहे, बाकी सर्व कागदपत्रे केलेली आहे, तरी देखील 3 महिन्यापासून, 4 महिन्यापासून आणि काही लोकांना 5 ते 6 महिन्यापासून पैसे आलेले नाहीत. आता अशा लाभार्थ्यांनी काय करायला पाहिजे याविषयीचीच सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही या कमेंट्समध्ये विचारू शकता. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या ऑफिशियल चॅनलची लिंक दिलेली आहे, जे मी आत्ताच क्रिएट केलेलं आहे, तर त्याला तुम्ही सबस्क्राइब करा, कारण याआधी देखील आपण बऱ्याच लिंक दिलेल्या आहे, परंतु त्या चॅनलवरती बरेच प्रश्न येत असल्यामुळे काही लोकांचे प्रश्न आपल्याकडून सुटून जातात. त्यामुळे आता मी माझं अधिकृत चॅनलची लिंक तुम्हाला या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, यावाल्या व्हिडिओमध्ये, आणि त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राइब करा आणि तिथे प्रश्न विचारा. ठीक आहे, ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला थेट फोनच्याद्वारे दिले जातील. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि तुमची जी प्रश्न आहेत तर ते तिकडे विचारू शकता. तर आपण मुद्द्यावरती येऊया. महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आपण आधी बघूया की आता जून महिन्याची तारीख आपण घोषित केलेली आहे की 6 जूनपासून तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. तसेच कोणकोणत्या तालुक्यात मिळणार आहे ते आपण पुढे उद्याला पाहूया. परंतु आज 2 जूनला आपल्याला हे बघायचं आहे की डीबीटी ॲक्टिवेट नसणाऱ्या श्रोत्यांनी, सॉरी, डीबीटी ॲक्टिवेट असणाऱ्या श्रोत्यांनी काय केलं पाहिजे ज्यांना पैसे येत नाही आहे. डीबीटी ॲक्टिवेट आहे, KYC योग्य आहे, OTP verification देखील केलेलं आहे, तर अशा श्रोत्यांनी आता काय केलं पाहिजे हे आपल्याला जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, जर आपण Sanjay Gandhi niraadhaar Yojana किंवा श्रावणबाळ निराधार योजना किंवा इतर कुठल्याही निराधार योजनेचा लाभ घेत असाल आणि आपल्यालाही जर 3 महिन्यापासून किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीपासून पैसे आलेले नसतील तर आता तुम्हाला काय करावं लागेल ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा श्रोतेहो, जेव्हा ही डीबीटी प्रणाली किंवा हे बदल करण्यात आलेले होते तो कालावधी होता जानेवारी 2025, तर जानेवारी 2025मध्ये सरकारने आदेश दिलेले होते की सर्व लाभार्थ्यांचं डीबीटी ॲक्टिवेट करणे, तसेच जो काही डेटा आहे, जो काही या योजनेचा डेटा आहे तर तो अपग्रेड करणे हे काम कुणाला दिलेलं होतं तर तहसील कार्यालयामध्ये हे जे आहे तर ते काम सोपवण्यात आलेलं होतं. कुणाकडे? तहसील कार्यालयातील जे एम्प्लॉई आहेत, जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे. आणि त्यांना हे सर्व डिटेल्स जे आहे तर ते वेबसाईटवरती, जी जी गव्हर्नमेंटची अधिकृत वेबसाईट आहे, कुठली वेबसाईट तर Sanjay Gandhi niraadhaar योजनेची अधिकृत सामाजिक न्याय विभागाची जी अधिकृत वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती सर्व लाभार्थ्यांचे डिटेल्स अपग्रेड करणे हे बंधनकारक केलं होतं. कुणाला तर जे तहसील कर्मचारी आहेत त्यांना. मग काय झालं तर ते त्यांच्या परीने, आता आपल्याला तर माहिती आहे की आपल्या राज्यातील कर्मचारी किती हुशार आहे याविषयी आपल्याला पूर्ण कल्पना आहे, किती ते ॲक्टिवेट आहे हे तुम्हाला लक्षातच आलेलं असेल. तर बघा, तर त्यांनी काय केलेलं आहे तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने सर्व डिटेल्स अपडेट केलेली आहे. आता हे सर्व कालावधी व्हायला जवळजवळ 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागला, कारण प्रत्येकाचे वेगवेगळे डिटेल्स. परंतु त्यापैकी जेवढे त्यांनी डिटेल्स अपग्रेड केलेले आहे तर त्यापैकी जवळजवळ 50% लोकांचा डेटा मॅच होत नव्हता. म्हणजे तुमचा आधार कार्डवरचे डिटेल्स वेगळे आहेत, जे आधार कार्डला पॅन कार्ड लिंक आहे त्यावरती डिटेल्स वेगळे आहेत. आणि आधी जेव्हा तुम्ही योजना चालू केलेली होती तर तेव्हा जी डॉक्युमेंट्स दिलेली होती, तुमचं जन्म प्रमाणपत्र असेल किंवा शाळेची TC असेल, तर त्यावरचे जे डिटेल्स आहेत, जसं तुमच्या आईचं नाव, वडिलांचं नाव, डेट ऑफ बर्थ, या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. म्हणजे या काय होत्या तर एकमेकांशी मॅच होत नाही आहे कुठे, वेबसाईटवरती. आता वेबसाईटचा प्रॉब्लेम असा असतो की वेबसाईटला काय करायचं नाही, जसं की पहिले काय होतं की एखाद्या साहेबाने सही केली, म्हणजे जर HODने सही केली असेल किंवा OSDने सही केली असेल किंवा मग तहसीलदाराने, नायब तहसीलदाराने सही केली असेल तर ती योजना चालू होऊन जायची. परंतु आता हे कुठेही कुणाच्याही हातात राहिलेलं नाही. आता काय झालं, डायरेक्टली तुम्हाला डिटेल्स जे आहे तर ते व्हेरीफाय करावे लागतात. मग हे एम्प्लॉईनी म्हणजे ज्या तहसील कर्मचाऱ्यांनी जेवढे शक्य आहे तेवढ्या लोकांची डिटेल्स जी आहे तर ती अपग्रेड केलेली आहे. परंतु जी 50% जनता आहे उरलेली त्यांची डिटेल्स योग्य नसल्यामुळे, म्हणजे ते मिसमॅच होत असल्यामुळे ती त्यांनी वेबसाईटवरती अपग्रेड केलेली नाही. आणि यामुळे काय झालं तर मग जवळजवळ 9 लाख अशी जनता आहे ज्यांची अद्यापही डिटेल्स अपग्रेड झालेली नाही. आता कशामुळे अपग्रेड झालेली नाही तर ते मॅच होत नसल्यामुळे. मी आधीच सांगितलं आहे तुम्हाला, ते मॅच होत नसल्यामुळे ती जी डिटेल्स आहे तर ती अपग्रेड झालेली नाही. तर अशाच लाभार्थ्यांना आता बऱ्याच दिवसापासून, जसं की जानेवारी, फेब्रुवारी, आपल्याला नेहमी मला रोज फोन येतात आणि कमेंट देखील येतात. बरेच लोकांचे मला फोन घेणं शक्य होत नाही, बऱ्याचदा फोन चालू असताना देखील फोन येतात. तर हे नेहमी विचारतात की सर जानेवारीपासून पैसे आलेले नाहीत, मार्चपासून आलेले नाहीत, कोणाला डिसेंबर, नोव्हेंबर. तर तुम्हाला हा प्रॉब्लेम झालेला आहे की तुमचे डिटेल्स मॅच झालेले नाही.
आता अशा सर्व लाभार्थ्यांनी काय करायला पाहिजे? सर्व तर आता तुम्ही काय केलं की बँकेमध्ये गेलात आणि डीबीटी प्रणाली ॲक्टिवेट केली, परंतु तो प्रॉब्लेम कुठे आहे? बँकेत अजिबात नाही. बँकेमध्ये प्रॉब्लेम आता तुम्हाला अजिबात नाही आहे. ठीक आहे. आता प्रॉब्लेम कुठे आहे तर तुमच्या योजनेच्या वेबसाईटमध्ये जे डिटेल्स अपग्रेड करण्यात आलेले आहे यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम आहे. जरी तुम्ही KYC केली, DBT केली, तरी पण डिटेल्स अपग्रेड करण्यात आले आणि ते डिटेल्स तुमचे मॅच न झाल्यामुळे तुमचे जे पैसे आहेत तर ते तहसील कार्यालयामध्ये आता थांबवण्यात आलेले आहे. पैसे तर तुम्हाला <clears throat> म्हणजे त्या योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नाही, परंतु तहसील कार्यालयामध्ये ते पैसे आलेले आहेत, परंतु ते डिटेल्स नसल्यामुळे, अपग्रेड नसल्यामुळे तुमचे पैसे आता थांबवण्यात आलेले आहे. आणि बऱ्याच तहसील कार्यालयामध्ये जे आहे तर 6-6 महिन्याचे, 12 महिन्यात, 6 महिन्याचे ते 8 महिन्याचे पैसे जवळजवळ आता थांबवण्यात आलेले आहे. आणि काही तहसील कार्यालयामध्ये तर वेगवेगळ्या प्रॉब्लेम्समुळे 12 महिन्याचे देखील पैसे थांबवण्यात आलेले आहे. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आणि तिथे तुम्हाला त्यांना सांगायचं सर्व परिस्थिती की प्रॉब्लेम असा आहे की माझे डिटेल्स मॅच कदाचित झालेले नसावे. तुम्ही एकदा घरी चेक करा की जेव्हा योजना चालू करत असताना तुम्ही कोणकोणती डॉक्युमेंट्स दिली, मेन कोणती डॉक्युमेंट्स दिली. कारण असं नाही की तुम्ही जर 15 डॉक्युमेंट्स अटॅच केले असते तर सर्व चेक करायचे असं नाही, परंतु मेन डॉक्युमेंट जसं की तुमचं रहिवासी असेल किंवा मग जन्म प्रमाणपत्र असेल किंवा शाळेची TC, बऱ्याच ज्या हे आहेत म्हणजे संजय गांधी आणि श्रावणबाळ आहेत, श्रावणबाळला बऱ्याच लोकांना शाळेची TC मागतात, तर शाळेच्या TCवरती असणारे डिटेल्स आणि तुमच्या आधार कार्डवरती असणारे, पॅन कार्डवरती असणारे डिटेल्स मॅच होत आहे का हे एकदा चेक करा. जर मॅच होत असतील तर तुम्ही त्यांना सांगा की आमचा प्रॉब्लेम असा असा कदाचित होऊ शकतो, जेव्हा तुम्ही डिटेल्स अपग्रेड केली तेव्हा कदाचित आमचे डिटेल्स अपग्रेड झालेली नाहीत, असं तुम्ही त्यांना पटवून द्या. असं नाही की तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि मला पैसे आले नाही, पैसे का आले नाही, कसे आले नाही, तुम्ही पैसे टाकले नाही, असं म्हणायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, तुमचं काम जे आहे तर ते होणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जा आणि ही त्यांना सर्व जी गोष्ट आहे तर ती पटवून द्या आणि त्यानंतर तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते अपग्रेड करतील. यासाठी तुम्हाला वाट पाहावी लागेल, कारण बरीच वेगवेगळी कामं सध्याला तहसील कार्यालयामध्ये महाराष्ट्रातल्या चालू आहेत, म्हणजे नवनवीन योजनांची असतील किंवा बरीच कामं त्यांच्या मागे देखील आहेत. आणि त्याचबरोबर त्यांना DBT प्रणालीसाठी त्यांना सिस्टम देखील देण्यात आलेला आहे आणि बरेच कोटी रुपये आता महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेले आहे, जेणेकरून त्यांना नवनवीन लॅपटॉप आणि ते जे थंबची मशीन आहे ती उपलब्ध होईल यासाठी देखील महाराष्ट्र शासनाने त्यांना पैसे दिलेले आहेत सर्व तहसील कार्यालयाला. त्यामुळे जर DBT नसेल ती देखील होऊ शकेल, परंतु महत्त्वाचं आहे की तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते वेबसाईटवरती आणि तुमच्या डॉक्युमेंट्सवरती मॅच व्हायला पाहिजे. ठीक आहे. आणि त्यांनी एकदा जर का ते डिटेल्स अपग्रेड केले तर मग तुम्हाला पुढील महिन्यापासून म्हणजेच आता जुलैपासून जर तुम्ही या महिन्यात कराल, आज व्हिडिओ ऐकला आणि उद्या जाऊन लगेच कराल तर त्याला तुम्हाला 8 ते 15 दिवसाचा कालावधी लागेल. जर जून महिन्याचे पैसे आले नाही तरी काही चिंता करण्याचं कारण नाही, तुम्हाला जे पैसे आहेत तर ते पुढे येणार. कधी येणार ते पैसे? तर जुलै महिन्यामध्ये पैसे येणार. आणि कोणत्या तालुक्यात कधी येणार याविषयीचे तर आपण वारंवार माहिती सांगत असतो, जी माहिती आपल्याकडे तहसील कार्यालयामधून किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून किंवा मग आपल्या अधिकृत श्रोत्यांकडून उपलब्ध होते किंवा मग महाराष्ट्र शासनामध्ये आमची काही लोकं आहेत त्याच्यामधून देखील उपलब्ध होते. तर त्यानुसार आम्ही तुमच्यापर्यंत ती लिस्ट पोहोचवत असतो नेहमी. त्यामुळे ही सर्व माहिती तुम्हाला जर आवडली असेल किंवा मग याविषयी आणखी काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. जसं मी व्हिडिओच्या आधी तुम्हाला सांगितलं की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या अधिकृत ऑफिशियल चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला देखील तुम्ही सबस्क्राइब करा. या आधी देखील आपण बऱ्याच लिंक दिलेल्या आहे वेगवेगळ्या चॅनलच्या, परंतु त्यावरती बरेच सबस्क्रायबर्स झाल्यामुळे बरेच प्रश्न येतात आणि ते सर्व प्रश्न आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये सोडवणं शक्य नसते. त्यामुळे आपण नवनवीन चॅनलच्या लिंक देत असतो. तर हे देखील तुम्ही लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून आपण नवनवीन चॅनल्सच्या लिंक इथे प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे, तर हा होता आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. तसेच आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण 6 जून नंतर जे पैसे तुम्हाला मिळणार आहेत तर ते कोणत्या तालुक्याला 6 जूनला मिळेल, त्यानंतर 8 जून 9 जूनला कोणकोणत्या तालुक्याला मिळेल याविषयीची देखील सविस्तर जी माहिती आहे तर ती आपण पुढे पाहणारच आहोत. ठीक आहे, पुनश्च एकदा जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राइब करा, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण जी माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, माझ्या स्वतःच्या ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याचबरोबर व्हॉट्सॲप, फेसबुक आणि टेलिग्राम आणि ट्विटर याची देखील लिंक आहे, त्याला फॉलो करून देखील आमच्याशी माझ्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.